You're watching Ahmednagar City Channel.
नमस्कार, मी सलोनी खिंडारी, ATV न्यूजमध्ये आपले स्वागत.
वाघदेवी माता मंदिर धानोरा येथे 1,08,000 दीपोत्सव सोहळ्याचे आयोजन. नांदेडच्या नायगाव तालुक्यातील श्री क्षेत्र वाघदेवी माता धानोरा येथे 1,08,000 दीपोत्सव सोहळा दिनांक 14 मार्च 2024 रोजी आयोजित करण्यात आला आहे. हा कार्यक्रम 108 राष्ट्रसंत शिवलिंग शिवाचार्य महाराज अहमदपूरकर, 108 निर्वाण रुद्र पशुपती शिवाचार्य महाराज निर्वाणी मठ संस्थान, 108 सिद्धेश्वर लिंग शिवाचार्य महाराज गडेकर यांच्या स्मरणार्थ आयोजित करण्यात आला आहे. या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती 108 सिद्धटेक शिवाचार्य महाराज बेट मोगरेकर, श्री सद्गुरू शिवलिंग स्वामी महाराज पिंपळगाव, श्री 108 राजशेखर शिवलिंग शिवाचार्य महाराज अहमदपूरकर यांच्या उपस्थितीत संपन्न होणार आहे. दिनांक 14 मार्च रोजी सायंकाळी 5 ते 6 या दरम्यान धानोरा ते वाघदेवी माता मंदिर धानोरा जुनेगाव येथे शोभायात्रा निघणार आहे. यामध्ये भजनी मंडळ, टाळ मृदुंग वाजत गाजत मिरवणूक निघणार आहे. तर गेल्या महिनाभरापासून शिवरात्र महिनाभर अभिषेक व पूजा करणाऱ्या महिलांचा सहभाग असणार आहे. वाघदेवी माता अभिषेक आरती व उपस्थित शिवाचार्यांचे आशीर्वाद व महाप्रसाद संपन्न होणार आहे. तरी या कार्यक्रमाला जिल्ह्यातील टाळकरी, माळकरी, वारकरी, साधुसंत, महंत, कीर्तनकार, प्रवचनकार यांनी हजारोच्या संख्येने भाविक भक्त उपस्थित राहावे असे आवाहन समस्त समाज बांधव आणि धानोरा गाव यांच्या वतीने करण्यात आले.
धानोरा व धानोरा परिसरातील सर्व भाविक भक्तांना सूचित करण्यात येते की दिनांक 14 मार्च 2024 रोजी सायंकाळी ठीक 5 वाजता धानोरा येथे वाघदेवी माता मंदिर या ठिकाणी 1,08,000 दीपोत्सव सोहळा राष्ट्रसंत सद्गुरू शिवलिंग शिवाचार्य महाराज अहमदपूरकर, निर्वाण पशुपती शिवाचार्य महाराज नागठाणेकर व सिद्धेश्वर महाराज गडगेकर यांच्या स्मरणार्थ 1,08,000 दीपोत्सव धानोरा येथे वाघदेवी मंदिर परिसरामध्ये त्या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. तरी माझ्या समाज बांधवांना आणि वाघदेवी माताचे जे भक्त असतील त्यांना मी आवाहन करतो की दिनांक 14/3/2024 रोजी धानोरा या मोठ्या संख्येने उपस्थित राहून या कार्यक्रमाची शोभा वाढवावी. तसेच त्या ठिकाणी आपलं जे योगदान आहे देवीचं त्या ठिकाणी येऊन ठीक 5 वाजता धानोरा येथून गुरुवर्याची मिरवणूक होईल. त्या कार्यक्रमास सिद्धदयाळ शिवाचार्य महाराज बेटमोगरेकर व शिवलिंग महाराज पिंपळगावकर यांची गावातून 5 वाजता मिरवणूक निघाल. त्यानंतर वाघदेवी मातेची आरती पूजा होईल आणि दीपोत्सव ठीक 7 वाजता होईल. त्यानंतर गुरुवर्याचा आशीर्वाद होईल. आशीर्वाद झाल्यानंतर महाप्रसाद त्या ठिकाणी आयोजित केलेला आहे. तरी परिसरातील सर्व भक्तमंडळी, समाज बांधव, जे कोणी भक्त असतील वाघदेवीचे, त्यांना मी या ठिकाणाहून आवाहन करतो की सर्वांनी या ठिकाणी येऊन या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा, तसेच या कार्यक्रमाची शोभा वाढवावी.
प्रतिनिधी हनुमंत चंदनकर, ATV news, Naigaon.